दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दीपपूजन म्हणजेच दिव्यांचे पूजन. यंदा दीप अमावस्या दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे. पूर्ण महाराष्ट्रात तसेच इतर ठिकाणीही ही अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, कारण भगवान शिवांना समर्पित असा अत्यंत पवित्र असा श्रावण महिन्याची सुरुवात या दिवसापासून होते. अमावस्या तिथी कधीपासून कधीपर्यंत आहे, दिव्यांची पूजा कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, ही दिव्यांची पूजा कधी उचलावी म्हणजेच उत्तर पूजा कधी करावी, या दिवशी मुलांना कसे ओवाळावे, का ओवाळावे, त्याचप्रमाणे दिव्यांची पूजा कशी करावी, दिव्यांची पूजा का करावी, त्याचप्रमाणे या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे, तो कधी आहे, केव्हापासून सुरू होत आहे आणि या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि या दिवशी इतर कोणती कामे करायची आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या देवी देवतांचा आपल्यावरती आशीर्वाद मिळणार आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या एकाच व्हिडिओमध्ये असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. अमावस्या तिथी ही चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून सुरू होत आहे आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार हा पूर्ण दिवस अमावस्या तिथी असणार आहे. त्याचप्रमाणे याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवसापासून श्रावण महिना सुरू होत आहे. सर्व सणांचा पवित्रतेचा प्रकाश घेऊन दीप अमावस्या येत असते. या दिवसापासून सर्व सणवार सुरू होतात. पूजा कशी करावी आणि कधी करावी, तर ही पूजा सकाळी किंवा सायंकाळी दोन्ही वेळेस ज्या वेळेस तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस करू शकता. शक्यतो घरातील देवांची पूजा सकाळी झाल्यानंतर ही पूजा करायची असते, पण समजा काही गृहिणी नोकरीला जात असतील किंवा इतर काही कामे असतील त्यामुळे सकाळी शक्य नाही पूजा करणे, त्यांनी सायंकाळी सहा वाजता ही पूजा केली तरी देखील चालू शकते. ही पूजा कशी करावी, तर आपल्या घरातील सर्व दिव्यांची घासून पुसून स्वच्छ पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये जितके दिवे असतील, पितळेचे, स्टीलचे, समया असतील, त्या सर्व समया काढून ठेवाव्या आणि त्या स्वच्छ धुवून पुसून लखलखीत करून घ्याव्या. त्याचप्रमाणे आपण घरामध्ये मातीचे दिवे देखील लावत असतो, ते मातीचे दिवे देखील ह्या पूजेमध्ये आपल्याला जरूर पूजायचे आहेत. सकाळी लवकर उठून घरातील सर्व कचरा काढायचा आहे. त्याचप्रमाणे अमावस्या असल्याने पूर्ण घरातील स्वच्छता करून घ्यायची आहे. स्नान आटोपून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. घरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे. जवळच एका पाटावर धुतलेले सर्व दिवे तांदूळाची रास करून ठेवायचे आहेत. शक्यतो पूजेमध्ये आपण पाटावर वस्त्र टाकत असतो, पण दिव्यांच्या पूजेमध्ये सर्व दिवे लावत असतो. इकडे तिकडे काडी पडण्याची किंवा तेल सांडण्याची, दिवा किंवा पेटती वात इकडे तिकडे पडू शकते, त्यामुळे दिव्यांना वस्त्राऐवजी तांदळांचे आसन द्यावे. यामध्ये प्रत्येकाची आपापली इच्छा आहे. वस्त्र टाकून काळजी घेऊन जर दिवे लावता येत असतील तर जरूर वस्त्र टाकावे, ह्यामध्ये काहीही दुमत नाही. काही ठिकाणी घरामध्ये लहान मूल असते किंवा वयोवृद्ध व्यक्ती असतात, इकडे तिकडे हात लागण्याची चुकून पडू शकते, त्यामुळे आसन न टाकता तांदळाचे आसन करावे. यामध्ये प्रत्येकाची आपापली इच्छा आहे. त्यानंतर पाटाभोवती सुंदर रांगोळी काढायची आहे. दिव्यांना हळद कुंकू व्हायचे आहे. सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दिव्यांना फुले, हार, दुर्वा, आघाडा व्हायचा आहे. त्याचप्रमाणे वस्त्रमाळ घालायची आहे. नैवेद्यामध्ये खीर, पुरी, दूध, साखर, पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आहे. घरातील इडापिडा, रोगराई, वाईट शक्ती दूर जाऊन घरामध्ये शांततेचा, समाधानाचा, ज्ञानाचा प्रकाश पडू दे अशी दिव्यांना प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे आपण कोणत्याही पूजेआधी दिवा प्रज्वलित करत असतो, त्यामुळे आपल्या प्रत्येक पूजेचा तो साक्षीदार असतो. त्यामुळे सर्व दिव्यांना कृतज्ञतापूर्वक नमस्कार करायचा आहे. दिव्यांची पूजा झाल्यानंतर, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकावी किंवा वाचावी. त्याचप्रमाणे दिव्यांची आरती करावी आणि घरातील सर्व सदस्यांनी मिळून प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आहे. तसेच ही पूजा कधी उचलायची आहे, म्हणजेच त्याची उत्तर पूजा कधी करायची आहे, कारण हा बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. ह्या पूजेची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच शुक्रवारी करायची आहे. तसाही श्रावण महिना चालू होत असल्याने या दिवसापासून नवीन सेवा श्रावण महिन्याच्या आपण भगवान शंकरांच्या सेवा देखील करत असतो. त्यामुळे या दिवशी लवकर उठावे, स्नान आटोपून घ्यावे आणि आपल्या देवा घरातील देवांची पूजा करण्याच्या आधी ह्या पूजेवरती हळदी कुंकू अक्षता व्हावे, उदबत्ती लावावी, धूप दीप ओवाळावा आणि नमस्कार करावा आणि ही पूजा उचलायची आहे. कारण आदल्या दिवशी संध्याकाळी देखील आपण ह्या दिव्यांमध्ये तेल टाकून दिवे लावलेले असतात, त्यामुळे पूजा आपण रात्री काढू शकत नाही. म्हणूनच ही पूजा ही आपण दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळी काढायची आहे, म्हणजेच त्याची उत्तर पूजा करायची आहे.
सर्व दिवे प्रज्वलित केल्याने घरामध्ये एक प्रकारचा सकारात्मक प्रकाश उजळत असतो. आपल्या घरामध्ये अतिशय सकारात्मक लहरी निर्माण होत असतात. अतिशय प्रसन्न वातावरण तयार होते. दिव्यांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये मांगल्य, सुख समृद्धी येत असते. देवी लक्ष्मीचे आगमन होत असते. दिवा हा मांगल्याचा प्रतीक मानला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळायचे असते. असे म्हणतात की घरातील मुले ही वंशाचे दिवे असतात. त्यांना ओवाळल्याने त्यांचे आरोग्य चांगले राहते. वाईट दृष्टीपासून, शक्तींपासून त्यांचे संरक्षण व्हावे आणि त्यांचे जीवन प्रकाशमान व्हावे या हेतूने लहान मुलांना या दिवशी जरूर औक्षण करावे, जरूर ओवाळावे. मुलांना कोणत्या वेळेत ओवाळायचे तर सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी मुलांना औक्षण करावे. अगदीच तुम्हाला शक्य नसेल किंवा संध्याकाळी वेळ नसेल तर सकाळी ओवाळले तरी चालेल, पण शक्यतो मुलांना ओवाळण्याची वेळ ही सायंकाळचीच वेळ आहे. तसेच या संदर्भामध्ये एक कथा सांगितली जाते, ती अशी की यमुनेच्या तीरावर गाई गुरे ही रोजच मरत असायची. कोणालाच कळेना की ही गाई गुरे का मरत आहेत. तेव्हा कृष्णाला यमुनेमध्ये लपून बसलेल्या कालियाचेच हे काम आहे आणि तोच हे करत असावा हे समजले होते. त्यावेळी श्रीकृष्णाने कालियाचा वध केला आणि त्याच्या शिरावर उभे राहून बासरी वादन केले. त्यावेळी संपूर्ण गोकुळवासियांनी यशोदा मातेसह श्रीकृष्णाची दिव्यांनी आरती केली. श्रीकृष्णासारखे तेज, त्याच्यासारखे धाडस, त्याच्यासारखी हुशारी आपल्या मुलांना देखील मिळावी या हेतूसह तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आणि तेव्हापासून मुलांना देखील या दिवशी ओवाळले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी या प्रसंगी आपण आपल्या मुलांना दिव्यांचे महत्त्व, तो दिवाजवळ का लावावा त्याचे महत्त्व सांगावे. तिन्ही सांजेला दिव्याला देवाला नमस्कार करून शुभंकरोती म्हणून घ्यावी, जेणेकरून खऱ्या अर्थाने दीपपूजन केल्याचे सार्थक होईल आणि आपल्या मुलांना देखील ही प्रथा नीट समजेल आणि ते देखील पुढे ही प्रथा नेऊ शकतील. या दिवशी दीप अमावस्यासोबतच गुरुपुष्यामृत योग देखील बनत आहे, त्यामुळे हा दिवस विशेष तर आहेच. या दिवशी कोणत्या सेवा करायच्या किंवा कोणती स्तोत्रे वाचायची आहेत, या दिवशी काही ठिकाणी पूर्ण दिवस उपवास केला जातो. या दिवशी सेवा काय करायच्या आहेत आणि या दिवशी आणखीन कोणती कामे करायची आहेत की ज्यामुळे आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती सदैव देवी देवतांचा आशीर्वाद असणार आहे. तर या दिवशी काही ठिकाणी पूर्ण दिवस उपवास देखील केला जातो. या दिवशी पितरांना तर्पण दिले जाते, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो.
त्याचप्रमाणे यथाशक्ती दानधर्म करावे. सायंकाळी दक्षिण दिशेला पितरांच्या नावे एक दिवा लावावा. या दिवशी सकाळी संध्याकाळी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करावे. तसेच या दिवशी आवर्जून आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेसाठी एक दिवा जरूर लावावा, जो आपण आपल्या गॅस ओट्याजवळ लावावा. बाहेर पिंपळाच्या वृक्षाजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, कारण पिंपळ वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतांचा वास असतो. इथे दिवा लावल्याने तिन्ही देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषापासून देखील मुक्ती मिळते. तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरातील देवघरामध्ये देखील एक अखंड दिवा आज आपण लावायचा आहे. अशी सेवा काय करायच्या आहेत, स्तोत्रे पठण कोणती करायची आहे, तर या दिवशी विष्णू सहस्त्रनाम, महालक्ष्मी अष्टक, व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, पुरुष सूक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचप्रमाणे गुरूंचा कोणताही मंत्र की जो तुम्हाला येत असेल त्या मंत्राचे नामस्मरण करायचे आहे किंवा जप करायचा आहे. आणि गुरुपुष्यामृत आणि गुरुवार देखील असल्यामुळे ह्या दिवशी भरपूर जणांचे गुरुवारचे उपवास देखील असतात. त्याचप्रमाणे स्वामींची, त्याचप्रमाणे इतर कोणत्याही गुरूंची जी सेवा आपण जी करणार आहात ती देखील ह्या दिवशी सकाळी लवकर उठून आवर्जून करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र, नवनाथाचे पारायण, त्याचप्रमाणे गुरुचरित्रातील काही अध्याय, हे जे नित्य नियमाचे जे अध्याय आहेत किंवा जी गुरूंची सेवा आहे ती देखील या लव या दिवशी जरूर करायची आहे. या सर्व पठणाने, या सर्व सेवेमुळे, या सर्व स्तोत्रांच्या पठणाने, ग्रंथ पठणाने, मंत्रांच्या लहरींमुळे घरातील वाईट शक्तींचा नाश होत असतो आणि दिव्यांच्या प्रकाशामध्ये आपले आयुष्य हे उजळून निघत असते. दीप अमावस्या हा केवळ एक धार्मिक उत्सव किंवा विधी नसून ती एक आत्मशुद्धी, सकारात्मकता आणि एक ऊर्जा लहरी जागृत करण्यासाठीचा सण आहे. आपल्यातील आणि परमेश्वरातील नाते जास्तीत जास्त जवळ आणण्याचे माध्यम म्हणजे दिवा आणि आपल्या श्रद्धा विश्वासाची साक्ष हा दिवा असतो. त्यामुळे या दीप अमावस्येला आपल्या घरातील प्रत्येक दिव्यांची सर्वांनी आवर्जून पूजा करायची आहे. त्या दिव्याला कृतज्ञतापूर्वक नमस्कार करून त्याची प्रार्थना करायची आहे की ज्ञानाचा, सकारात्मकतेचा, समाधानाचा, प्रेमाचा, मायेचा उजेड आमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये पडत राहो. सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.